ओळखलत का कोणती भाजी येते? करडई. चला करूया करडईची भाजी.
मी इथे लसूण घेतलेला आहे. लसूण सोलून घ्यायचा, एक अख्खा लसूण घेतलेला आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या मी अशा तोडून तोडून घेत आहे आणि एक वाटी भरून शेंगदाणे. आता खलबत्त्यामध्ये हे मी कुटून घेत आहे. थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं. खलबत्त्यामध्ये कुटलं की टेस्ट थोडीशी छान वेगळी येते, म्हणून मी नेहमी भाजीला जी मिरची वाटून घेते ती नेहमी खलबत्त्यामध्येच कुटून घेते. असं जाडसर कुटून घ्यायचं. आता ही साफ केलेली भाजी मी चिरून घेत आहे. भाजी साफ करताना मी फक्त वरची थोडीशी देठच काढून फेकून दिली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजी चिरायच्या आधीच धुवून घ्यायची. कोणतीही पालेभाजी चिरल्यानंतर धुवायची नाही, कारण चिरल्यानंतर जर ती धुतली तर त्याचे जीवनसत्व पाण्यामधून निघून जातात. म्हणून नेहमी भाजी चिरायच्या आधीच ती स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी चिरून झालेली आहे. आता आपण फोडणी देऊयात. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरं घालते आणि बारीक चिरलेला थोडासा लसूण घालते. फोडणीला लसूण घातला की छान भाजी टेस्टी होते. आता चिरलेली भाजी घालूयात. एक चमचा भरून हळद घालूयात आणि चवीपुरतं मीठ घालूयात. भाजी छान हलवून घ्यायची आणि आता यामध्ये गरम पाणी घालूयात. ही भाजी मी पातळ करणार आहे भाताबरोबर खाण्यासाठी, इवन भाकरीबरोबर पण ही फार सुंदर लागते. आता झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट छान उकळी काढून घेऊयात. हे पहा, मस्त उकळी फुटलेली आहे. आता गॅस थोडा मंद ठेवायचा. दोन मोठे चमचे भरून मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. चण्याचं पीठ घालायचं आणि पळीच्या साहाय्याने असं ढवळत राहायचं. आमच्याकडे ही जी पातळ भाजी करतात याला हाटलेली भाजी म्हणतात. या चण्याच्या पिठाच्या थोड्याशा गुठळ्या घात झाल्या तरीही त्या भाताबरोबर अगदी छान लागतात, म्हणून थोडासा गुठळ्याच मी ठेवणार आहे. आमच्याकडे या पद्धतीने चण्याचं पिठाचं हाटलेलं बेसनही करतात. असं थोडं थोडं चण्याचं पीठ घालायचं आणि पळीच्या साहाय्याने हाटत राहायचं.
आता यामध्ये मगाशी मी खलबत्त्यामध्ये जे वाटण वाटून घेतलेलं शेंगदाणा, लसूण आणि हिरवी मिरचीचं ते घालूयात. सगळं छान मिक्स करून घेऊयात. गॅस मोठा करून दहा मिनिटं ही भाजी झाकण ठेवून छान शिजून देऊयात. तुम्हाला हवी तशी या भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. थोडीशी दाटसर ठेवा किंवा थोडीशी पातळ ठेवा, तुम्हाला हवी तशी याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करा. आता ही भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. मला थोडीशी पातळ वाटते कारण थोडीशी अजून घट्ट पाहिजे, म्हणून मी अजून एक दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून पुन्हा शिजून देणार आहे. भाजी तयार आहे. ही भाजी मी भाताबरोबर खाणार आहे. ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप सुंदर लागते आणि शेंगदाणे जे थोडेसे जाडसर आहेत ते दाताखाली आल्यावर खूपच छान लागतात. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसेल तर तुम्ही त्याऐवजी ओलं खोबरंही घालू शकता. सोबत बरोबर तोंडी लावायला पापड घ्या किंवा लिंबाचं आंब्याचं लोणचं घ्या, अगदी भारी लागते ही भाजी. तर मंडळी, अशा प्रकारे मी ही करडईची पातळ हटलेली भाजी केलेली आहे. तुम्हीही ह्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ती. आणि हो मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ खा आणि मस्त राहा. Bye bye.